पूजा खेडकरचं अख्खं कुटुंब वादात, आईविरोधात गुन्हा, वडिलांचा तो व्हिडिओ व्हायरल, बंगल्यावर नोटीस. बातमी आहे पुण्यामधून आणि खळबळजनक बातमी आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढ होत आहे. पूजा खेडकर यांच्यासोबत त्यांचं अख्खं कुटुंब वादाच्या भोवऱ्यात सापडले. आधी आई मनोरमा खेडकर यांच्या विरोधात पुणे जिल्ह्यातील पौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आता मनोरमा खेडकर यांच्या बंगल्याला नोटीस लावली आहे. इतकंच नव्हे तर पूजा खेडकर यांच्या वडिलांचे कारनामे हे लेकीच्या एक पाऊल पुढे आहेत. दिलीप खेडकर यांनी खाजगी वाहनावर भारत सरकार बोर्ड वापरल्याचं छाननी समोर आहे. एवढंच थोडं म्हणून आता बंगल्याचा काही भाग हा रस्त्यावर अतिक्रमण करून बांधल्याचं समोर आलंय. पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या बंगल्याला नोटीस लावण्यात आली आहे. पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने नोटीस लावली आहे. रस्त्याच्या बाजूला फुटपाथवर अतिक्रमण झालं आहे आणि हे अतिक्रमण 7 दिवसात काढून घ्या, अन्यथा कारवाई करणार असं या नोटीसमध्ये म्हणण्यात आले. मुळशीमधील व्हायरल व्हिडिओनंतर अखेर वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्यावर पौंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोरमा खेडकर यांच्यानंतर दिलीप खेडकर, अंबादास खेडकर, 2 पुरुष बाउन्सर, 2 महिला बाउन्सर आणि घटनेवेळी त्यांच्यासोबत असलेल्या इतर गुंड व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकरांचा नवा कारनामा समोर आलाय. दिलीप खेडकर यांची खाजगी वाहनावर भारत सरकार बोर्ड वापरल्याचं छाननी समोर आले. थर्मोव्हॅरिटा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या पाजरो गाडीवर भारत सरकारचा बोर्ड लावला आहे. RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी ट्विट करत चौकशीची मागणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.